बालविवाह म्हणजे अल्पवयीन मुला-मुलींचे विवाह. भारतासारख्या देशात एकविसाव्या शतकात पोहोचल्यानंतरही ही प्रथा अनेक ठिकाणी पाहायला मिळते. कायद्याने हे गुन्हा असूनही अजूनही काही भागांमध्ये बालविवाह पारंपरिक, सामाजिक किंवा धार्मिक कारणांनी केले जातात. भारतीय कायद्यानुसार मुलीचे लग्न होण्यासाठी किमान वय अठरा वर्षे आणि मुलाचे वय एकवीस वर्षे असावे लागते. यापेक्षा कमी वयात विवाह झाल्यास तो बालविवाह ठरतो. बालविवाह रोखण्यासाठी एकोणीसशे एकोणतीसमध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आला, ज्याला नंतर सुधारित करून दोन हजार सहामध्ये Prohibition of Child Marriage Act म्हणून अधिक प्रभावी बनवण्यात आले. बालविवाहाचे अनेक दुष्परिणाम आहेत. अल्पवयीन वयात विवाह झाल्यास शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मुलं-मुली तयार नसतात. विशेषतः मुलींच्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होतो. गर्भधारणेच्या वयात नसलेल्या मुलींना अपूर्ण पोषण, कमकुवत शरीरयष्टीसह गरोदरपणाच्या वेळी गंभीर समस्या निर्माण होतात. अपुरी आरोग्यसेवा आणि शिक्षणाच्या अभावामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्यच संकटात येते. शिक्षण हे प्रत्येक मुलामुलीचे मूलभूत अधिकार आहे. पण बालविवाहामुळे अनेक मुलींचे शिक्षण अर्धवट राहते. त्या घरकामात मुलं सांभाळण्यात गुंततात आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्याची संधी गमावतात. काही वेळा त्या कौटुंबिक हिंसाचाराचा आणि मानसिक त्रासाचा सामना करतात. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास हरवतो आणि संपूर्ण समाजात त्याचा वाईट परिणाम होतो. बालविवाहाचे मूळ कारण म्हणजे अज्ञान, गरिबी, सामाजिक दबाव आणि काही अंधश्रद्धा. काही लोकांना वाटते की लहान वयात लग्न केल्याने प्रतिष्ठा टिकते किंवा अपयश अपमान टाळता येतो. पण ही चुकीची समजूत आहे. आधुनिक समाजात मुलींना शिक्षण आणि आत्मनिर्भरता मिळवून देणे हेच खरे कर्तव्य आहे. बालविवाह थांबवण्यासाठी समाजात जागृती निर्माण करणे गरजेचे आहे. शाळांमधून, गावपातळीवरून आणि माध्यमांद्वारे लोकांना योग्य माहिती दिली गेली पाहिजे. स्थानिक प्रशासन, स्वयंसेवी संस्था आणि शिक्षक यांनी मिळून ही जबाबदारी पार पाडली पाहिजे. मुलांना आणि त्यांच्या पालकांना समजावून सांगणे आणि कायद्याची कठोर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. आज आपण विज्ञान, तंत्रज्ञान आणि प्रगतीच्या युगात आहोत. अशा वेळी बालविवाहासारख्या जुनाट आणि अमानवी प्रथा समाजात असाव्यात हे खेदजनक आहे. प्रत्येक मुलगा मुलीला त्यांच्या वयाला साजेसा विकास आणि स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. समाज म्हणून आपल्यावर ही मोठी जबाबदारी आहे.